नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा.
येतो अर्ध्या तासाने येतो.
आज माणदेश न्यूजची टीम बिरोबा नगरीमध्ये आली असता बिरोबा भक्तांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कडा घे.
संपूर्ण राज्यातून माण तालुक्यातील श्री संतोषा व बिरोबा देवाला दररोज हजारो भाविक भेटी देत असतात.
मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल, अनेक ठिकाणी तुम्ही अनेक वेळा हॉटेलमध्ये जाता, तांबडा रसा, पांढरा रसा, काळा रसा असा मागता, परंतु इथं असं काय नसून हा जत्रेतील रस्सा आहे.
सतोबा व बिरोबा देवस्थानची यात्रा जरी दसऱ्याला झाली साजरी केली असली तरी दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात बकऱ्यांचा कार्यक्रम असला तरी सुद्धा काही अडचणीमुळे ज्या बांधवांच्या यात्रा राहिलेल्या असतात
आणि या ठिकाणचे हे आचार्य आहेत. दादा, काय नाव तुमचं?
राजाराम महादेव टकले.
किंवा नवस पूर्ण करायचं राहिलेलं असतं, अशा लोकांची यात्रा इतर दिवशी बिरोबा व सतोबा
टकले साहेब, तुम्ही किती दिवसापासून असं वशाटाचं जेवण करताय?
नाही नाही, आपले घरगुती पाहुण्यांसाठी.
देवस्थान या ठिकाणी संपन्न होत असते.
घरगुतीच, म्हणजे हा तुमचा काय व्यवसाय?
अशाच एका जत्रेचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत व नवस फेडण्यासाठी आलेल्या महिला
ओके, तर आतापर्यंत तुम्ही किती जत्रा केल्या असत्याला?
अशा बऱ्याच जत्रा केल्या घरगुती आपल्या.
भगिनी व वयोवृद्ध लोक यांच्या सुद्धा भावना माणदेश न्यूजने जाणून घेतलेल्या आहेत.
बरं, खाऊन जाणारा किंवा जेवून जाणाऱ्यांचे रिप्लाय काय येतात तुम्हाला?
पहा व्हिडिओ शेवटपर्यंत.
चांगले असतंय, काय थोडंसं आणि खराब झालं तरी सांगून जाते.
नाही, ते आपण आळणी झालं, खारट झालं, मीठ घेऊ शकतो, पण खाणारे तुम्हाला काय सांगतात की बाबा टकले दादा एकच नंबर किंवा कसं काय?
नाही, भाजी चांगली झाली म्हणतात.
ओके, तर आमच्या चॅनलची टीम सुद्धा तुम्हाला टकले दादा एक नंबर म्हणायला एका अर्ध्या तासानंतर येणारच आहे. पाहूयात आपण कसं काय टकले दादांचं ही जत्रेवरचा प्रोग्राम कसा काय होतोय. पलीकडे भाकरी थापणाऱ्या ताई सुद्धा हसत आहेत, बघूया आपण. मित्रांनो, या ठिकाणी बिरोबा देवस्थानच्या ठिकाणी आपण आलेलो आहे. ताई साहेब नमस्ते, तुम्ही कुठनं आलाय?
पळस मंडळ.
ओके, किती लोकांचं या ठिकाणी यात्रा आहे किंवा किती लोकांचं जेवण करायचंय तुम्हाला?
आता 50.
50. तर सकाळ दरम्यान किती भाकरी थापल्या?
सकाळ 70.
ओके, म्हणजे सकाळी आलाय का दुपारी आलाय तुम्ही?
सकाळी आलाय, त्या देवाला गेलतो आम्ही दुसऱ्या.
सतोबाला बी गेलता होय? मग तिथं किती लोकांची जत्रा झाली?
तिथं 50 लोकांचा.
मग तिथल्या 50 50 चोक 100, म्हणजे 4-4 भाकरी तरी गडे आपलं खातातच. तर तिथल्या 100 भाकरी आणि इथल्या इथं किती गडे आहेत आपलं जेवणार? म्हणजे इथं बी 60-70 भाकरी आहे त्या. बर, तर आता चालू घडीतल्या महिला ज्या आहेत का नाही, गॅसवर भाकरी करतात. गॅस नसला तर नवऱ्याला काय म्हणतात, जा बाबा हॉटेलमधनं मागव. पण इथं आपण देवाच्या दारात आहे, इथं कुणाला कोण काय म्हणू शकत नाही. तर ह्या चुलीवरच्या भाकरी थापताना तुम्हाला काय आनंद मिळतोय का किंवा कसं काय, का त्रास होतोय? या
नाही नाही, तरच नाही होत.
आनंदच मिळतोय. घरी असलं की आपण खवळू शकतो की बाबा तुला जमत असलं तर बघ, गॅस संपलाय आण, नाही तर तसा इथं देवाला कोण काय म्हणू शकत नाही. तर ताई साहेब, तुम्ही किती भाकरी थापले सकाळपासनं?
सांगा गे.
150. 150 भाकरी थापून सर्वसामान्य जी आपले ज्यांना आपण बोलवलं असतं त्यांचे भूक भागवण्यासाठी, म्हणजे हा विषय चेष्टेचा वेगळा झाला, परंतु आपण ज्यांना बोलवलं ते बिना जेवता माघारी गेलं नाही पाहिजेत ह्या भावनेने तुम्ही भाकरी थापलेल्या आहेत. तर ह्या बिरोबा देवस्थान असेल, सतोबा देवस्थान असेल, ह्यांचा तुम्हाला कसा काय परिचय आहे या देवस्थानाचा? म्हणजे ही नवसाला पावणारं देवस्थान आहे किंवा कसं काय, काय सांगाल?
नवसाला पावणारच देवस्थान आहे.
हो, देवस्थान.
मग हे जर देवस्थान नवसाला पावत असेल तर 4-2 भाकरी एक्स्ट्रा थापायला लागल्या तरी तुम्ही थापणार आहे.
थापणार.
धन्यवाद ताईसाहेब, खूप छान माहिती दिली. तर आता ह्या भाकरी थापल्यानंतर इथं जेवायला अजून किती वेळ बाकी आहे?
अर्धा तास.
अर्ध्या तासानंतर इथं जेवण वगैरे चालू होणार आहे. ताईसाहेब, तुमचं नाव काय? तुम्ही सगळ्यांना मळून देताय म्हणून हे पड्यालच्या ताई थापत्यात आहे, ह्या ताई भाजत्यात आहे. तुम्ही जर मळलं नाही तर ह्या ताई थापू शकत नाही, ह्या ताई भाजू शकत नाही. मग तुम्ही सकाळ धरणं किती भाकरी मळल्या ते?
नाव सांगा.
हां, करे ताई, तुम्ही सीमा ताई, तुम्ही कुठनं आलाय? ओके, सकाळ धरणं किती भाकरी मळल्या त्या? 100 एक भाकरी मळलेल्या आहे त्या. धन्यवाद ताई साहेब, तुमचा नक्कीच आवाज सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवला जाईल.